shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2024 हे वर्ष लवकरच संपणार आहेत. सरत्या वर्षाबरोबरच आपल्या जीवनातील समस्या आणि सर्व दुःख या वर्षातच संपावेत असे प्रत्येकाला वाटत असते. नवीन वर्ष 2025 हे प्रत्येकासाठीच आशादायी असून यावर्षी सुख समृद्धी लाभावी आणि सर्व समस्या दूर व्हाव्या. नवीन वर्ष हे आनंदाचे, सुखाचे जाऊन प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असते. यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक शुभ गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या आपण घरी आणल्याने दारिद्र्य दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. या वस्तू घरात ठेवल्याने पैशाची कमतरता ही कधीही भासत नाही आणि म्हणूनच आपल्याला नवीन वर्ष हे सुरू होण्याआधीच घरात ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या घेऊन यायच्या आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्ही नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत किंवा नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्या घरी आणू शकता. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे छोटासा नारळ. जेव्हा आपण नारळ पूजेमध्ये आणतो तर त्यामध्ये एक छोटा नारळसुद्धा असतो. अनेकांच्या घरामध्ये तुम्ही हा छोटा नारळ जो आहे तर तो ठेवलेला पाहिलेला असेल. त्याला लहान नारळ किंवा श्रीफळ असेही म्हणतात. हा नारळ जरी आकाराने लहान असला तरी आपल्या घरातील कितीही मोठ्या समस्या आणि अडचणी दूर करण्याची ताकद या नारळामध्ये असते आणि म्हणून आपल्याला एक छोट्या साईजचा नारळ जो आहे तर तो घरी आणायचा आहे. यानंतर ना देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती आपल्याला हा छोटा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाला हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना लाल पिवळ्या रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो धागा त्यावरती 3 वेळा तुम्हाला गुंडाळून बांधून घ्यायचा आहे आणि यानंतर लाल कपड्यामध्ये हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे आणि हे नारळ नेहमी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवायचं आहे. यामुळे होतं काय, आपल्या घरातील अनेक अडचणी, संकट हे दूर होतात. घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते, कारण नारळाला लक्ष्मीचं प्रतीक देखील मानलं जातं. तर ही एक वस्तू अवश्य तुम्हाला या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये आणायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धातूचं कासव. नवीन वर्ष संपण्यापूर्वी लहान धातूचे कासव हे घरी अवश्य आणा. चांदी किंवा पितळाचं तुम्ही हे कासव जे आहे तर ते घरामध्ये ठेवू शकता.
कारण कासव हे भगवान विष्णू यांचा अवतार मानला जातो आणि हे कासव घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण आपला नवीन उद्योग व्यवसाय असेल किंवा जुना असेल त्या ठिकाणी जर आपण नवीन वर्षामध्ये हा कासव ठेवला तर त्या व्यवसायामध्ये वृद्धी होते. तसेच घरामध्ये हा कासव जर आपण ठेवला तर घराची भरभरून प्रगती होते. म्हणून तुमच्या घरामध्ये अजूनही कासव नसेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुम्ही बघितलं असेल देवघरामध्ये पाण्यामध्ये कासव हा ठेवला जातो. कासव हा घरामध्ये ठेवणे अत्यंत शुभ असतं. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे पाण्याचे भांडे. बघा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे पाण्याचे भांडे जे आहेत तर ती वापरली जातात. जसे की प्लास्टिकचे सुद्धा फिल्टर असतात, त्याचबरोबर काचेचे सुद्धा भांडे असतात, स्टीलचे, पितळेचे. परंतु आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुम्हाला मातीचं भांडं जे असतं तर ते घरी आणायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ते तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. यामुळे घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. घरामध्ये आपण जे पिण्याचं पाणी वापरतो तर ते नेहमी माठामध्ये असावे, म्हणजेच मातीच्या भांड्यामध्ये असावे असं म्हटलं जातं. म्हणून तुमच्या घरात अजूनही असा मातीचं भांडं नसेल तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे आणि त्यामध्ये पाणी भरून घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुळस. तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुम्हाला बघायलाच मिळते. तुळस जी आहे तर तिला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुळस ही आपल्या घरात असेल तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपण तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु कधी कधी आपण तुळशीची कितीही काळजी घेतली तरी तुळस सुकून जाते. तर तो आपल्यासाठी एक संकेत असतो. आपल्या कुटुंबावर येणारं संकट हे माता तुळशीने तिच्यावरती घेतलेलं असतं. ती स्वतः जळून जाते पण कुटुंबावर कोणतंही वाईट संकट हे येऊ देत नाही. आपल्या घरावर येणाऱ्या संकटाची चाहूल ही सर्वप्रथम माता तुलसीला होत असते. यामुळे आपल्या घरात तुळस असणे हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्या घरात अजूनही तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्हाला अवश्य हे नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोरपंख. बघा, भगवान श्रीकृष्णांचे सर्वात प्रिय मोरपंख ज्या घरात असते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. जर तुम्हाला तुमचे नवीन वर्ष आनंदाने भरायचे असेल तर तुम्ही घरामध्ये मोरपीस जे आहे तर ते नक्की आणा. मग तुम्ही एक आणला, तीन आणले तरीही चालेल. हे मोरपीस आणून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत किंवा जिथे आपली मुलं अभ्यास करतात तर त्या ठिकाणी तुम्ही हे मोरपीस ठेवले तर मुलांना परीक्षेमध्ये यश मिळतं, मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होते आणि म्हणून तुम्हाला एक तरी मोरपीस हा अवश्य घरी खरेदी करून आणायचा आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धातूचा हत्ती. धातूपासून बनवलेल्या हत्तीची मूर्ती घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. यावेळी नवीन वर्षासाठी चांदीच्या धातूची हत्तीची मूर्ती खरेदी करा. हत्ती घरात ठेवल्याने घरात सुख समृद्धी येत असते. तसेच बघा, हत्ती हा अतिशय बलाढ्य प्राणी आहे, त्यामध्ये सगळ्यात जास्त ताकद आहे आणि जेव्हा आपल्या घरावरती एखादं संकट येतं तेव्हा त्या संकटांना सामोरे जाण्यासाठी आपल्याला एक शक्ती मिळत असते आणि म्हणून आपल्या घरामध्ये धातूचा हत्ती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुम्ही धातूचा हत्ती जो आहे तर तो एक घेतला तरीही चालेल किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पंचधातूचे हत्तीची जोडी जी असते तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यामुळे आपल्याला येणाऱ्या संकटांना, अडचणींना सामोरे जाण्यासाठी एक शक्ती मिळत असते. तर ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर ह्या वस्तू आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्या घरामध्ये अवश्य घेऊन यायच्या आहेत. तसेच तुम्ही या नवीन वर्षामध्ये कवड्या ज्या असतात तर त्यासुद्धा आणू शकता. कवड्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधल्याने घरात नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.